Karjat तालुका म्हटलं की समस्या आणि त्याच समस्या सोडवण्यासाठी हतबल झालेले नागरिक हे समीकरणच झाले. तालुक्यातले कित्येक लोकप्रतिनिधी नागरिकांसाठी मूलभूत सुविधा उभ्या करण्यातच कमी पडले असल्यानं जनतेला रस्त्यावर येण्याशिवाय पर्यायच राहिलेला नाही. सशासारख्या वेगवान जगात कासवगतीनं चालणारं डिपार्टमेंट म्हणजेच महावितरण. पावसाचे दोन थेंब पडल्या पडल्या मनातल्या विचारांपेक्षा जास्त जलद गतीनं जाते ती म्हणजे लाईट. वर्षानुवर्षाची तीच परंपरा, गंजलेले आणि सडके पोल, जागा मिळेल तिथे भरमसाठ लोड टाकत उभे केलेले ट्रान्सफॉर्मर आणि आपल्या कारभारशून्य पद्धतीचा विळखा ग्राहकांना घालत केली जाणारी बिल वसुली. त्यातच ह्या सर्वांच्या पलीकडे म्हणजे विजेचा पुरवठाच सुरू नसताना आणि सेवा नीट नसताना लावलेले भरमसाठ आकार. या सर्व गोष्टींविरोधात कर्जतमध्ये रान पेटलं. वारंवार जाणारी लाईट, भरमसाठ मनमर्जी बिलं, फॉल्टी मीटर, गंजलेले पोल आणि एकत्रितरित्या महावितरणाचा भोंगळ कारभार या विरोधात नागरिकांची सहनशक्ती संपली आणि मग आंदोलन उभं राहिलं. Karjat तालुका वीज ग्राहक संघर्ष समितीच्या नावानं हे आंदोलन केलं गेलं. नो सर्व्हिस नो बिल अशी घोषणा देत शहरातून मोर्चा काढत महावितरणला अल्टिमेटम देण्यात आला आणि एवढं होऊन सुद्धा महावितरणमध्ये बदल न दिसल्यानं बेमुदत साखळी उपोषण सुरू झालं. महावितरण अधिकाऱ्यांनी वारंवार उपोषणकर्त्यांची भेट घेतली आणि उपोषण मागे घेण्याची विनंती केली, पण आधी बदल करा, सर्व्हिस द्या आणि मग चर्चा करायला या असे खडे बोल सुनावत उपोषणकर्त्यांनी अधिकाऱ्यांना उडवून लावलं. नुकतीच ह्या उपोषणाला सुधाकर घारे यांनी भेट दिली. हे उपोषण जरी पक्षविरहित असलं तरी एक नागरिक म्हणून नागरिकांच्या लढ्यात आम्ही पूर्ण शक्ती घेऊन सहभागी आहोत असा शब्द सुधाकर घारे यांनी दिला. उपोषणकर्त्यांच्या मागण्या आणि नागरिकांची खंत लक्षात घेऊन सुधाकर घारे यांनी लगेचच खासदार सुनील तटकरे यांना फोन लावला आणि वरिष्ठ स्तरावर ऊर्जा मंत्री यांच्याशी बैठक लावून तोडगा काढायची विनंती केली. येत्या काही दिवसात आपण बैठकीचं नियोजन लावून उपोषणकर्त्यांच्या मागण्या सविस्तरपणे मांडण्यासाठी आणि मान्य करण्यासाठी पुढाकार घेऊ असा शब्द सुनील तटकरे यांनी सुधाकर घारे आणि वीज ग्राहक संघर्ष समितीला दिला. हे आंदोलन पक्षविरहित आहे, त्यामुळे एक सामान्य नागरिक म्हणून यात प्रत्येकानं सहभागी व्हावं असं आवाहन ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी केलं होतं.
अनेक लोकप्रतिनिधींनी या उपोषणाला भेटी दिल्या, पण नक्की समस्या काय आणि ती कोण मार्गी लावू शकेल याचा अभ्यास करून सुधाकर घारे यांनी एक सुजाण नागरिक म्हणून उपोषणकर्त्यांची साथ दिली. त्यामुळे सुधाकर घारे यांचा एक कॉल आणि मॅटर सॉल्व असं जर सकारात्मक पद्धतीनं झालं आणि ऊर्जा मंत्र्यांच्या माध्यमातून मागण्या मान्य झाल्या तर उपोषणाला मोलाचा हातभार लावल्याबद्दल सुधाकर घारेंचं कौतुक नक्कीच केलं जाईल. दरम्यान हे आंदोलन तालुक्यातलं ऐतिहासिक आंदोलन ठरणार आहे. जनतेने जनतेच्या मागण्यांसाठी उभी केलेली चळवळ आता जोर धरते. जनशक्तीचा विजय निश्चित आहे. प्रशासनाला मागण्या मान्य कराव्याच लागतील अशी ठाम भूमिका ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी मांडली.
काल केंद्रे साहेब सुद्धा भेटायला आले होते, तर त्यांनी सांगितलं की काही प्रश्न हे माझ्या अखत्यारीतले आहेत, काही प्रश्न हे माझ्या अधिकाराच्या बाहेरचे आहेत आणि हे आम्हाला सुद्धा याची जाणीव आहे. आणि काही प्रश्नांची जे प्रश्न आहेत ते शेवटी ऊर्जा मंत्री आणि वरिष्ठ स्तरावरच त्या प्रश्नाची सोडवणूक होणार आहे. आणि मी तातडीनं लगेच खासदार सुनीलजी तटकरे यांना फोन लावला, त्यांच्याशी प्रत्यक्ष मी सुद्धा बोललो आणि त्यांनी सांगितलेलं आहे का लवकरच आम्ही या संदर्भातलं ऊर्जा मंत्र्यांची टाईम वगैरे घेऊन तुमच्या ज्या मागण्या आहेत, तुमच्या ज्या पुन्हा तालुक्याच्या समस्या त्या सोडवण्यासाठी मी त्यांच्याबरोबर ती बैठक लावून घेतो.
हा जो MECBचा प्रश्न आहे, हा प्रश्न एकदम अनेक वर्षापासून जो प्रलंबित आहे, तो खऱ्या अर्थाने याच्या आधी होणं गरजेचं होतं, परंतु तो आज लोकप्रतिनिधी नव्हे तर आम जनतेने हातामध्ये घेतलेला आहे आणि आम जनता हा प्रश्न सोडवण्यासाठी संघर्ष करीत आहे आणि या संघर्षासाठी, या संघर्षाच्या लढ्यासाठी जे जे योगदान लागेल, जे जे सहकार्य लागेल ते माझ्याकडून आणि माझ्या पक्षाकडून दिलं जाईल. परंतु हे जे काम करतात, हे मंडळी काम करतात, ह्या मंडळीला खऱ्या अर्थाने लोकप्रतिनिधींच्या पुढे दोन पावले पुढे जाऊन हे karjat शहराचा आणि ग्रामीण भागाचा खऱ्या अर्थाने MECBचा जो विषय आहे हा मार्गी लावण्यासाठी अनेक मी आपण सांगितल्याप्रमाणे मी तटकरे साहेबांना आता फोन लावला. तटकरे साहेबसुद्धा एक 2-4 दिवसामध्ये MECBच्या वरिष्ठ मंत्रिमंडळ असेल, मंत्री महोदय साहेब असतील, त्यामध्ये असणारे त्यांची प्रशासन असेल, यांच्याशी बोलून लवकरात लवकर तारीख देऊन मंत्रालयामध्ये या मीटिंग लावून तो विषय सोडवण्यासाठी मी आणि माझ्यासोबत असणारे सर्व माझ्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, संघर्ष समिती असेल आणि आमचे पदाधिकारी लोकप्रतिनिधी असतील, यांच्या माध्यमातून सोडवण्यासाठी मी यांच्यासोबत प्रयत्नशील राहील.
आम्ही ज्या समस्या मांडलेल्या आहेत तर तुम्ही ते प्रश्न, त्या समस्या घेऊन तुमच्या पक्षाची ताकद, तुमची ताकद वापरून ते सोडवण्यासाठी प्रयत्न करा. त्याच्यामध्ये ह्या लोकांच्या भावनेचा आपण आदर कराल अशी आमची अपेक्षा आहे. कुठल्याही प्रकारचं याच्यामध्ये राजकारण न हो अशी आमची इच्छा आहे.
ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.